अजय भिका रायकर वय चौतीस वर्ष मोसिन हनीफ शेख वय छत्तीस वर्ष आणि अल्ताफ अल्तापरण शाह पस्तीस वर्ष यांना रंगे हात पकडण्यात आले त्यांच्याकडून ग्रॅम आणि अन्य मुद्देमाल जप्त करण्यात आले आरोपींच्या माहितीवरून आकर्षण रमेश श्रीमाळ वय तीस वर्ष याचाही शोध घेतला जात आहे पोलिसांनी जप्त केलेले अंमली पदार्थ दोन लाख हजार पाचशे रुपये किमतीचा असून इतर जप्त केलेले मुद्देमाल पंचवीस हजार रुपये इंदिरानगर पोलीस ठाण्यात डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली पोलीस विभागाने या कामगिरीसाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णे उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्व दिले आहे अंमली पदार्थ विरोधी पथकातील सर्व अधिकाऱ्यांनी पोलीस कर्मचारी पोलीस दलाने ही कारवाई यशस्वी केली आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र ब्युरो नाशिक